Every day a new light. दररोज आपल्या आयुष्यामध्ये उपयुक्त पडतील अशा प्रेरणा येत असतात, फक्त आपल्याला त्यांना बघायची दृष्टी हवी असते. आपल्या डेली रुटीनमध्ये उपयुक्त पडतील अशा काही मी टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मी सुमन, आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक सकाळ एक नवीन संधी घेऊन येत असते, पण आपण त्या संधीचं दररोज सोनं करतो का? तर नाही. कारण आपण अनेकदा प्रेरणेची वाट बघत असतो, इन्स्पिरेशनची वाट बघत असतो. काहीतरी मोठं होईल, काहीतरी मोठी गोष्ट घडेल, चमत्कार घडेल काहीतरी. पण खरी प्रेरणा किंवा इन्स्पिरेशन आपल्या भोवतीच असतं. आपल्याला फक्त ती बघण्याची दृष्टी हवी असते. Tips of the day first. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही प्रेरणा शोधता ना, तेव्हा फक्त तुमच्या आजूबाजूला बघा. प्रत्येक व्यक्ती, ती प्रत्येक व्यक्ती, तो प्रत्येक दिवस, प्रत्येक संघर्ष स्वतःमध्येच ना एक प्रेरणा असते, स्वतःमध्येच एक इम्प्रेशन असते. Tips of the day 2. प्रत्येक दिवसाला गृहीत धरू नका, कारण प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन बनवू शकतो. उपयुक्त प्रेरणा, हेल्पफुल इन्स्पिरेशन प्रत्येक दिवशी तुम्हाला भेटू शकतं, जर तुम्हाला बघायचं असेल तर. हा टिप्स ऑफ the day 3. प्रत्येक दिवशी आपण एक धडा शिकत असतो. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अशा गोष्टी घडत असतात आणि त्यामधून आपण एक धडा शिकतो आणि तो शिकलाच पाहिजे. त्यामुळे ना आपलं जीवन सोपं होतं आणि मजबूत पण बनतं. काम मोठं की हेतू मोठा? अनेकदा आपल्याला असं वाटतं ना की घरातलं काम करणं ही काही मोठी गोष्ट नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, एका स्त्रीला किंवा एका गृहिणीला दररोज कितीतरी निर्णय घ्यायचे असतात. कुणाला काय खायचंय, कुणाला काय आवडतंय, कोणाला काय नाही आवडत, घरचं बजेट तर हलणार नाही ना, मुलांच्या अभ्यासाची काळजी. जर त्या स्त्रीने एक दिवस काहीच केलं नाही तर तिच्याशिवाय घर व्यवस्थित चालेल का? नाही ना. मग तुम्ही स्वतःला लहान का समजता? तुम्ही जर गृहिणी असाल किंवा एखादी स्त्री असाल, जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय तर मला कमेंट करून सांगा आणि स्वतःला लहान कधी समजू नका. Tips of the day 4. रोज सकाळी आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला बघा आणि म्हणा, मी या घराचा कणा आहे आणि मला ना स्वतःचा आदर करायलाच लागणार आहे. मी आजपासून स्वतःचा आदर करणार, मी आजपासून स्वतःवरती प्रेम करणार. ही छोटीशी सवय पण तुम्हाला प्रचंड आत्मविश्वास देईल. म्हणून स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःची रिस्पेक्ट करा, आदर करा, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास नेहमी वाढत जाईल.
Tip of the day 5, छोटे पाऊल मोठे बदल. दररोज स्वतःसाठी 10 मिनिटे काढा. तुम्ही ध्यान करा, तुमचे आवडते पुस्तक वाचा किंवा खिडकी बाहेर बसून निसर्ग पहा. तुमची आवडती गोष्ट करा. ही छोटे छोटे क्षण ना तुमच्या आतला सर्व थकवा पळवून लावतील. असे छोटे छोटे बदल आपल्या आयुष्यात मोठे बदल आणतात. म्हणून छोट्या छोट्या प्रत्येक दिवसाला एक नवीन नवीन स्टेप घेण्याचे प्रयत्न करा, नवीन नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी स्वतःसाठी 10 मिनिटे काढा. Tip of the day 6, me time. दररोज 10 मिनिटे मी टाइम ठेवा. कारण तुमच्या चेहऱ्यावर स्माईल नसेल, आनंद नसेल तर तुम्ही घरातल्या कोणाच्याही चेहऱ्यावर स्माईल आणू शकणार नाही, आनंद आणू शकणार नाही. जर तुमचा ग्लास खाली असेल तर तुम्ही दुसऱ्यांचा ग्लास कसा काय भराल, है की नाही? मग स्वतःची आवडती गोष्ट रोज करायची आणि स्वतःसाठी फक्त 10 मिनिटं काढायची. मी टाइम हा रोज असायलाच हवा. Tip of the day 7, confidence. जर तुमच्यात कॉन्फिडन्स असेल तर तुमची मुलं सुद्धा तुम्हाला फॉलो करतात. हे तुम्हाला माहितीच आहे. कळत न कळत का होईना आपली मुलं आपल्याला फॉलो करतात. त्यांच्यासाठी का होईना आपल्यात कॉन्फिडन्स वाढवत जा आणि रोज नवीन नवीन स्टेप स्वतःसाठी घेत जा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. Tip of the day 8, दररोज स्वतःवर थोडंसं काम करा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घ्याल ना, तुमचं घर, कुटुंब आणि जीवन तेव्हा सर्व काही चमकायला लागेल. Tip of the day 9, appreciation. स्त्री फक्त किचन नाही सांभाळत, मुलं सांभाळते, बजेट सांभाळते, पूर्ण घर ऑर्गनाईज करण्याचं काम ती व्यवस्थित करते, तर ती कुटुंबाला सुद्धा एकत्र आणते, प्रत्येकाच्या आरोग्याची ती काळजी घेते, तरी सुद्धा तिला कोणीही शाबासकी देत नाही. तुम्ही तुमच्या घराचे लीडर आहात. दर आठवड्याला तुमच्या कामाची यादी बनवा. कोणीतरी तुमची पाठ थोपावेल, तुम्हाला शाबासकी देईल ही वाट बघत बसण्यापेक्षा ना तुमची पाठ तुम्हीच थोपटून घ्या. तुम्ही एक जेव्हा आठवड्याची लिस्ट बनवता त्याच्यामध्ये तुम्ही किती छान छान कामं केली आहेत हे तुम्हाला माहिती असतं आणि त्यामुळेच तुम्ही स्वतःची पाठ स्वतःच थोपटून घ्या, स्वतःला स्वतः शाबासकी द्या. कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका की कोणीतरी मला येऊन कॉम्प्लिमेंट देईल. तुलना नव्हे तर समाधान आवश्यक असतं. आपण बऱ्याचदा विचार करतो की आपलं त्यांच्या घरासारखं का घर नाहीये किंवा त्यांची मुलं इतकी चांगली का आहेत, पण प्रत्येक व्यक्तीची कहाणी ही वेगळी असते आणि तुमच्या कथेत किंवा तुमचे कठोर परिश्रम किंवा तुमचे प्रयत्न हे सर्वात मौल्यवान आहेत. Tip of the day 10, जेव्हा जेव्हा तुलना मनात येईल ना, तेव्हा स्वतःला विचारा, मी आज प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे का? उत्तर होच असेल. तुमच्या प्रवासाची तुलना होऊच नाही शकत. तुमची तुलनाच नाही होऊ शकत. तुमचं अस्तित्व हे तुमचंच असणार आहे. म्हणून कोणाशीही कधीच तुलना करू नका. तुम्ही जे आहात तुमच्यासारखं दुसरं कोणीच नाही ह्या जगात. तुमच्यासारखे तुम्हीच आहात आणि तुम्हीच बेस्ट आहात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत खूप जणांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये, तो माझी हीच तुमच्याकडे रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा तुमचाच चॅनल आहे, तुम्ही मला बघताय तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. पुन्हा भेटूया अजून एका नवीन विषयावरती. तुम्हाला कोणते विषय आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नेहमीच मला कमेंट करून सांगत जा. असेच मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत राहील. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.